ग्रुप ग्रामपंचायत वरसोली, परंपरा आणि प्रगती यांचा संगम. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वरसोली एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापन झाली. वरसोली, पांगळोली, धनगरवस्ती, ठाकरवाडी आणि कोकमे वस्ती या गावांचा समावेश असलेल्या या ग्रामपंचायतीने शाश्वत विकासाच्या दिशेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील ग्रामदेवता श्री वरसुमाता देवीचा चैत्र यात्रेचा उत्सव, हनुमान जयंतीचा सोहळा गावात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. तसेच श्री संत बाळूमामा यांचे जागृत देवस्थान भाविक आणि पर्यटकांसाठी श्रद्धेचे केंद्र बनले आहे. ग्रामपंचायत परिसरात टाटा धरण आहे, जे गावाच्या निसर्ग संपत्तीला अधिक समृद्ध करते. वरसोली येथे दोन जैन मंदिरे देखील आहेत, जिथे प्रत्येक आठवड्याला मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. येथील शेतकरी प्रामुख्याने भातशेती करतात. याशिवाय दुग्ध व्यवसाय हा गावाच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक असून म्हशींच्या सहाय्याने दूध उत्पादन मोठ्या प्रमाणावर केले जाते. पर्यटन नगरी लोणावळ्यालगत असल्याने ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात पर्यटन आधारित व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. त्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण झाल्या आहेत. ग्रामपंचायतीची उल्लेखनीय विकास कामे म्हणजेच ग्रामपंचायतीने मुख्य आणि अंतर्गत रस्ते, बंदिस्त गटारे, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, सार्वजनिक शौचालय, सोलर पथदिवे, महिलांसाठी अस्मिता भवन आणि घरोघरी नळपाणी योजना अशा अत्यावश्यक सुविधा निर्माण केल्या आहेत. प्रत्येक वाडी वस्तीत अंतर्गत रस्ते पोहोचले आहेत. ग्रामपंचायतीने जलजीवन मिशन अंतर्गत मोठ्या क्षमतेच्या पाणी टाक्या बसवल्या आहेत. वरसोली गावासाठी स्वतंत्र दोन लाख लिटरची पाण्याची टाकी, ठाकरवाडी व पांगळोली या भागासाठी पंच्याऐंशी हजार लिटर क्षमता असलेली पाण्याची टाकी बसवण्यात आली आहे. या दोन्ही टाक्यांमधून लवकरच पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. तसेच सद्यस्थितीला दररोज स्वच्छ आणि मुबलक पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सर्व गावांना केला जातो. ग्रामपंचायतीने डिजिटल प्रशासन प्रणाली विकसित केली असून जन्म मृत्यू नोंदणी, विवाह नोंदणी, घरपट्टी, पाणीपट्टी आणि शासकीय प्रस्ताव आता ऑनलाईन उपलब्ध आहेत. संपूर्ण गावाच्या सुरक्षेसाठी सर्व चौकांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे देखील लवकरच बसवले जाणार आहेत. गावातील शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करत श्री स्वामी रामानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या मदतीने जिल्हा परिषद शाळेसाठी आधुनिक डिजिटल इमारत उभारण्यात आली आहे. यामुळे गावातील विद्यार्थ्यांना डिजिटल शाळा असल्याने अभ्यासात रुची देखील वाढू लागली आहे. स्वच्छतेसाठी दोन घंटागाड्या ग्रामपंचायत परिसरात सुरू केलेल्या असून घराघरातून कचरा संकलन केले जाते.
पर्यावरण संवर्धनासाठी दरवर्षी वृक्षारोपण ग्रामपंचायत क्षेत्रात करण्यात येते. महिला बचत गटाच्या माध्यमातून ब्युटी पार्लर, शिलाई, केक बनवणे, मेहंदी यांसारख्या कौशल्य विकास प्रशिक्षणांचे आयोजन करण्यात येते. पर्यटनामुळे स्थानिक तरुणांसाठी रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध झाल्या आहेत. ग्रामपंचायतीने पुढील पाच वर्षात सुसज्ज आरोग्य केंद्र, सार्वजनिक सभागृह, जलशुद्धीकरण प्रकल्प, लहान मुलांसाठी क्रीडांगण, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, ग्रामपंचायत कार्यालयाचे सौर ऊर्जेकरण आणि धनगर वस्तीमध्ये प्रशस्त शाळा व अंगणवाडी उभारणी यांसारख्या महत्त्वाच्या योजना राबविण्याचा संकल्प केला आहे. इतर ग्रामपंचायतींसाठी प्रेरणादायी उदाहरण म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत वरसोलीने उभारलेला हा आदर्श इतर ग्रामपंचायतींसाठी प्रेरणादायी ठरू शकतो. आपल्याही ग्रामपंचायतीचा विकास महाराष्ट्रभर प्रसिद्ध व्हावा असे वाटत असल्यास Mazhi Grampanchayat या आमच्या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.